नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channel मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मुहूर्तशास्त्रानुसार वर्षभरात काही महत्त्वाचे दिवस येत असतात आणि या महत्त्वाच्या दिवसांमध्ये आपण काही सेवा उपासना करत असतो. अशाच महत्त्वाच्या दिवसांपैकी एक जसे की गुरुपुष्यामृत योग, ज्याला आपण अतिशय शुभ योग असे म्हणतो. या योगाप्रमाणेच अत्यंत शुभ मानला जाणारा एक योग म्हणजे सूर्यनारायणाच्या उपासनेचा दिवस आणि हा दिवस अर्थातच भानुसप्तमीचा दिवस. ज्या दिवशी रविवारी सप्तमी असते त्या तिथीला भानुसप्तमी असे म्हणून ओळखले जाते. रविवार हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेला समर्पित आहे आणि म्हणूनच जेव्हा सप्तमी तिथी ही रविवारी येते त्या तिथीला भानुसप्तमी म्हणून ओळखले जाते. जशी वर्षातून येणारी रथसप्तमी आपल्याला माहीत आहे आणि या रथसप्तमीला सूर्याची उपासना महत्त्वाची मानली जाते, तशीच भानुसप्तमीला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. या भानुसप्तमीच्या दिवसाला अतिशय महत्त्व असल्याने सूर्य उपासक या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. यंदा दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबर महिन्यात दोन वेळा भानुसप्तमीचा योग आलेला पाहायला मिळतो. या डिसेंबर महिन्यात भानुसप्तमी असणारे दोन दिवस अर्थातच आठ डिसेंबर रविवार आणि बावीस डिसेंबर रविवार. या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात दोन दोन अत्यंत शुभ असणारे योग जुळून आलेले आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याच्या उपासनेला अतिशय महत्त्वाचे मानले जाते. कुंडलीमध्ये सूर्यग्रह हा उत्तम व सुदृढ आरोग्याचा, समाजातील कुटुंबातील मान सन्मान प्राप्त करण्याचा, प्रतिष्ठेचा, वडिलकीच्या नात्याचा, वडिलांशी असलेल्या नातेसंबंधांचा, उच्च पदाचा, अधिकार संपन्नतेचा, सरकारी कामांचा, सरकारी अधिकारांचा, न्यायव्यवस्थेचा, मॅनेजमेंटचा, सरकारी नोकरीचा कारक ग्रह म्हटला जातो. म्हणून ज्याच्या मूळ कुंडलीतील रवी ग्रह शुभ असतो त्यांना यापैकी जे आपण आधी वर्णन केले त्यापैकी काही ना काही कुठल्या ना कुठल्या गोष्टींचा लाभ सहज होताना दिसतो किंवा मग यापैकी कुठला तरी लाभ या मंडळींना सहज घेताना पाहायला मिळते. परंतु या उलट कुंडलीमध्ये जर रवी ग्रहाची स्थिती अशुभ परिस्थितीत असेल तर मात्र वाईट अनुभव पाहायला मिळतात किंवा आपण ज्याला विपरीत अनुभव असे देखील म्हणू शकतो. कुंडली शास्त्रानुसार सूर्य अर्थातच रवी हा शुभ किंवा अशुभ स्थितीत असेल म्हणजे काय, तर रवी हा सिंह राशीचा स्वामी ग्रह मानतात आणि हा स्वामी ग्रह जर अग्नितत्वाच्या मेष राशीत असेल तर तो उच्चीची फळं अर्थातच अत्यंत शुभ फळं देतो. आपल्या कुंडलीनुसार सिंह रास ही रवीची स्वतःची राशी असून रवीची मूळ त्रिकोण राशी देखील मानली जाते.
म्हणजेच ज्यांच्या कुंडलीमध्ये रवी हा मेष किंवा सिंह राशीमध्ये उपस्थित असतो तेव्हा हा ग्रह मगाशी सांगितल्याप्रमाणे अत्यंत शुभ फळं जातकाला प्रदान करतो किंवा वर सांगितल्याप्रमाणे काही फळं जातकाला प्रदान करतो. कुंडलीमध्ये जर रवी हा तूळ राशीमध्ये असेल तर मात्र जातकाला अशुभ फळ मिळताना दिसतात. आरोग्याच्या तक्रारी, समाजात किंवा कुटुंबात कुठल्याही कार्यात मानसन्मानाचे किंवा पदप्रतिष्ठेचा अभाव असणे, नेहमी अपयश किंवा मग वडिलांशी वादविवाद, वडिलांचे सहकार्य कधीही न मिळणे, तर अशा व्यक्तींच्या नोकरीच्या ठिकाणी देखील वरिष्ठांचे सहकार्य मिळताना दिसत नाही. तसेच या व्यक्तींना प्रमोशनमध्ये देखील अडथळे, सतत मानहानी, स्वतःवरचा आत्मविश्वास कमी झालेला, नैतिकतेचा अभाव असलेला, आत्मबळाची कमतरता, व्यसनाधीनता, चुकीच्या वाईट लोकांची संगत असे अनेक अशुभ अनुभव व्यक्तीला पाहायला मिळतात. जेव्हा कुंडलीमध्ये रवी हा ग्रह अशुभ असतो तेव्हा त्यातून मार्ग निघावा यासाठी रवीची उपासना वाढवणे हा पर्याय सुचवला जातो. मग शास्त्रानुसार अतिशय महत्त्वाचं ठरतं ते व्यक्तीला आपल्या कार्यकौशल्यासोबतच किंवा मग अभ्यास करत असाल तर त्या अभ्यासासोबतच मेहनतीबरोबरच रवीची उपासना देखील वाढवणे गरजेचे ठरते. शास्त्र उपासनेमध्ये रवीच्या मंत्रांचा जप करणे तसेच नवग्रह स्तोत्राचे पठण करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. आणि या रवी उपासनेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे तो म्हणजेच भानुसप्तमीचा दिवस. आणि या भानुसप्तमीच्या दिवशी आपण उपासना म्हणून काय करावे किंवा मग उपासनेला सुरुवात करण्यासाठी या दिवसाचे स्थान महत्त्वाचे मानले जाते. मग आपल्याही कुंडलीतील अशुभ रवीचे परिणाम जर मिळत असतील तर ते परिणाम कमी करण्यासाठी काय करावे, कुठली उपासना करावी, कशा पद्धतीने करावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. मात्र अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. आजच्या या व्हिडिओमधून आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे डिसेंबर महिन्यातील आठ डिसेंबर आणि बावीस डिसेंबर या दिवशी असणाऱ्या भानुसप्तमीबद्दल. भानुसप्तमी या तिथीचे शास्त्राप्रमाणे कुठले महत्त्व आहे आणि या दिवशी सूर्यनारायणाचे पूजन कसे करावे जाणून घेऊया. तर या भानुसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत झाल्यानंतर सूर्यनारायणाचं पूजन करून दर्शन अवश्य घ्यावं. कुठेही बसून दर्शन घेतले तरीसुद्धा चालेल. जर तेही शक्य नसेल तर तुमच्या घरात कुठल्याही ठिकाणी आसन मांडून पूर्वेला तोंड करून बसावे आणि सूर्यनारायणाच्या मंत्राचा जप एकूण बारा माळी करावा. मग तो जप करताना कुठल्याही माळेवर जप केला तरी देखील चालते. मात्र हा मंत्र जप करण्यापूर्वी एक छोटी प्रार्थना किंवा संकल्प सूर्यनारायणाला अवश्य करावे.
ज्यामध्ये आपण आपली मनोकामना आणि सूर्यनारायणाचा जो मंत्र आहे, जो आपण मंत्र जपणार आहोत तो कमीत कमी पंधरा माळी करावा. अगदी शांत चित्ताने शांतपणे एका बैठकीत करावा. तसेच या दिवशी सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करावे. या पाण्यामध्ये थोडेसे चिमूटभर हळद कुंकू, थोडासा गूळ, एखादे लाल फूल अवश्य घालावे आणि असे हे अर्घ्य सूर्यनारायणाला अर्पण करताना ओम सूर्याय नमः हा मंत्र बारा वेळा म्हणून जल अर्पण करावे. तसेच भानुसप्तमीच्या दिवसापासून जर आपल्याही पत्रिकेत अशुभ स्थितीत रवी असेल आणि त्याची काही अशुभ फळं मिळत असतील तर हे परिणाम कमी होण्यासाठी आणि सूर्याचे शुभ फळं जीवनात आणि आपल्या कार्यात प्रभावीपणे प्राप्त करण्यासाठी या भानुसप्तमीच्या दिवसापासून सूर्याची उपासना पुढे कायम करायला हरकत नाही. रोजच्या सूर्याच्या उपासनेत लवकर उठून शुचिर्भूत झाल्यानंतर सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण केले आणि सूर्यनारायणाचा मंत्र कमीत कमी बारा वेळा म्हटला व त्यानंतर शक्य झाले तर देवाजवळ बसून एक माळ केला तर फायदा होतो. सूर्य उपासनेबाबत असे म्हटले जाते की जो व्यक्ती सूर्यनारायणाला मनपूर्वक नमस्कार करतो, मनोभावे जल अर्पण करतो, सकाळी लवकर उठून मंत्राचा जप करतो, त्याची जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि या जन्मात त्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सोबतच विपुल धनसंपदा देखील मिळते. समाजात, कुटुंबात मान मरातब, मान सन्मान प्राप्त होतो. त्याच्या आयुष्यातील सर्व प्रकारच्या दारिद्र्यांचा नाश होतो. अगदी बुद्धीचे दारिद्र्य आणि पैशाचे दारिद्र्य देखील, घरामध्ये कोणीही सतत आजारी असेल तर त्यांचासुद्धा आपण जशी प्रार्थना करू त्या दिवशी तसेच त्यांना आरोग्याची किंवा त्यांच्या इच्छित गोष्टींची प्राप्ती होते. सूर्यनारायणाचा प्रभावी मंत्र कुठला असेल तर ओम सूर्याय नमः हा असून या मंत्राचे आपण बारा माळा जप अवश्य करावे. त्याचबरोबर सूर्याच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाची साधना किंवा महत्त्वाचा उपाय, महत्त्वाचा मंत्र म्हणून गायत्री मंत्राकडे बघितले जाते आणि म्हणूनच गायत्री मंत्राचा जप या भानुसप्तमीच्या दिवशी यथाशक्ती शक्य झालं तर बारा माळी अवश्य करावा. सूर्याच्या उपासनेसाठी गायत्री मंत्र अत्यंत महत्त्वाचा म्हटला जातो. भानुसप्तमीच्या दिवशी जर आपल्या घराच्या आसपास नवग्रह मंदिर असेल, गायत्री मातेचे मंदिर असेल किंवा मग प्रत्यक्ष सूर्यनारायणाचे जर मंदिर असेल तर आजच्या दिवशी या मंदिरात जाऊन दर्शन घेणे अत्यंत फायद्याचे ठरते, लाभकारी ठरते. वर सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याही जीवनात कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अशुभ फळ मिळत असतील तर अशा व्यक्तींनी अवश्य आपल्या पूजेमध्ये सूर्याची उपासना करावी. रोज सूर्याचे दर्शन घेऊन सूर्याला अर्घ्य अवश्य द्यावे आणि प्रार्थनाही करावी. सूर्याचे वेगवेगळे स्तोत्र, मंत्र या दिवशी अवश्य म्हणावेत. ललिता पंचक स्तोत्र, आदित्य हृदय स्तोत्र यांचा समावेश आपल्या पूजेत असावा. भानुसप्तमीच्या दिवशी या स्तोत्राचे पठण करणे अत्यंत लाभदायी मानले जाते. म्हणून या दिवशी एक वेळा का असेना या स्तोत्राचे पठण अवश्य करावे.
सूर्याचे मंत्र म्हणताना ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः या पद्धतीने मंत्राचा जप करावा. भानुसप्तमीच्या दिवशी एक महत्त्वाचा उपाय सांगितला जातो. तो महत्त्वाचा उपाय म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देणे, सूर्यमंत्राचा जप करणे आणि अकरा वेळा सूर्य चालिसाचे पठण करणे. ज्या योगे आपल्या करिअरमध्ये जर अडथळे निर्माण होत असतील तर त्या अडथळे दूर होण्यास मदत होते आणि आर्थिक जीवनात सुरू असलेल्या ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी देखील दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भानुसप्तमीची माहिती जाणून घेतली. आठवड्यातील सात दिवसांपैकी रविवार हा सूर्याला समर्पित असलेला दिवस आहे. सनातन धर्मात सूर्याच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीला कुष्ठरोग आणि त्वचा रोगापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्याने सूर्याची उपासना अवश्य करावी. पौराणिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णांच्या पुत्रानेही पूर्वी सूर्यदेवाची उपासना, पूजा, आराधना केली, ज्यामुळे त्याची कुष्ठरोगातून सुटका झाली. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमजोर स्थितीत असेल तर ज्योतिषी सूर्याला बल देण्यासाठी सूर्यनारायणाची पूजा करण्याचा सल्ला देतात. तसेच जर तुम्हाला व्यवसायात, व्यापारात नफा हवा असेल तर सूर्यदेवाची उपासना करणे कोणासाठीही उत्तम राहील. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.